kolhapur आतील ऐतिहासिक दसरा चौकात भगवान प्रभू रामचंद्रांची एकशे आठ फुटांची भव्य प्रतिमा उभारण्यात आली आहे. समस्त करवीरवासियांना बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे वेध लागलेत. या अंतर्गत kolhapur आतील दसरा चौकात एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. ऐतिहासिक दसरा चौकात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत आज या एकशे आठ फुटी श्रीराम प्रतिमेचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना चंद्रकांतदादा पाटील म्हणाले,
एवढ्या मोठ्या प्रमाणावर एखाद्या दिवसाची काही कोट लोकांनी वाट पाहिली, बावीस कधी येतोय, बावीस कधी येतोय, बावीस कधी येतोय, असं कधी झालंच नाही. त्यामुळे इतिहासामधला आणि भविष्यातला सुद्धा असा एक दिवस बावीस जानेवारी आहे की ज्याची साडेपाचशे वर्ष हिंदू समाज वाट बघत. स्वातंत्र्यानंतरही चाळीस पन्नास वर्ष त्यासाठी संघर्ष हिंदू समाजाने केला आणि सर्वांच्या सहमतीने, कुठल्याही समाजाचा विरोध नाही, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि सर्वांच्या सहमतीने बावीस जानेवारीला दुपारी बारा वीस या मुहूर्तावर प्रचंड भव्य मंदिर जे बांधले गेले अयोध्येला, त्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये गाभाऱ्यामध्ये रामललाची मूर्ती विराजमान होणार आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, या देशाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक आदरणीय मोहनजी भागवत आणि मंदिर समितीचे ट्रस्टी म्हणजे अध्यक्ष ट्रस्टी चंपक रायजी अशांच्या हस्ते ही मूर्ती सर्व प्रकारची विधी करून या ठिकाणी प्रस्थापित व्हायची आहे. याची तयारी देशभर खूप आहे, पण kolhapur कधीच मागे राहत नाही. राज्यसभा सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार धनंजय महाडिकांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ एकवीस हिंदुत्ववादी संघटना, या सगळ्या हिंदुत्व संघटना हिंदुत्ववादी संघटना एकत्र, स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी त्यांच्या पाठीशी आहेत. राजे समरजित राजे घाटगेंसारखे सगळे नेते बरोबर घेऊन, महेश जाधव असतील, नाना कदम असतील, अमल महाडिक असतील, त्यांनी संपूर्ण शहर राममय केलेलं आहे. आज या ठिकाणी एकशे आठ फुटी रामाची प्रतिमा उभी केली आहे, हे देशात पहिल्यांदा झालं.
यावेळी प्रभू श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. जय श्रीराम, जय श्रीराम अशा घोषणांनी परिसर यावेळी दुमदुमून गेला होता. खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी हा क्षण आमच्यासाठी आनंदाचा असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
बावीस तारखेला अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा आणि प्रभू श्रीरामाची मूर्ती मूर्ती ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ठेवण्याचा अभूतपूर्व सोहळा संपन्न होत आहे. देशभर संपूर्ण राममय वातावरण तयार झालेलं आहे आणि मग कोल्हापूरही त्यामध्ये कुठं पाठीमागं नाही आहे. कोल्हापूरमध्ये आपण पाहू शकता की ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं एकशे आठ फुटी भव्य अशी प्रभू श्रीरामाची ही इथं प्रतिमा निर्माण करण्यात आलेली आहे. खास आकर्षण या चार पाच जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. देशातली पहिली एवढी मोठी प्रभू श्रीरामाची प्रतिमा इथं आपण स्थापन केलेली आहे. आणि दोन दिवस एकवीस आणि बावीस भरगच्च कार्यक्रम, आरती होणार आहे, महाआरती होणार आहे, कीर्तन होणार आहे, भजन होणार आहे, गीत रामायणाचे कार्यक्रम होणार आहे, पट्टाभिषेक रामलालाच्या मूर्तीला घातला जाणार आहे. या सगळ्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांनी सहभागी व्हावं. एकवीस तारखेला दुपारी चार वाजता बिंदू चौक या ठिकाणाहून प्रभू श्रीरामाच्या मंदिराची आणि प्रतिमेची मिरवणूक काढणार आहोत. ती मिरजकर तिकटी, माधव रोड, बाप्पाची तिकटी, महापालिका, शिवाजी पुतळा अशी ही मिरवणूक होणार आहे. यामध्येही मोठ्या संख्येनं लोकांनी, विशेषतः महिलांनी सहभागी व्हावं.
यावेळी माजी आमदार अमल महाडिक, राजे समरजितसिंह घाटगे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष विजय जाधव, कृष्णराज महाडिक यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनेचे प्रतिनिधी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.